श्री सद्गुरू वामनराव पै यांचे आपण विचार बघत आहोत. जीवन विद्यास्मरणी या पुस्तकातील मी विचार सांगत आहे, नक्की ऐका. हृदयातील देव अंतःकरणात कसा धरून ठेवायचा हे शिकवतात ते सद्गुरू. तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलासी, या संत उक्तीप्रमाणे श्री सद्गुरू साधकाला जागा करून त्याला त्याच्यापाशीच असलेल्या देवाची जागा दाखवतात. प्रपंचासाठी परमार्थ करायचा नसून परमार्थासाठी प्रपंच करायचा असतो हे जाणतो तोच सतसाधक होय. संत आणि बद्ध या दोघांनाही संताप येतो व संतांचा संताप सात्विक असून तात्विक कारणासाठी तो इतरांचा संताप हा राजसी तामसी असून अहंकाराच्या अधीन झाल्यामुळे असतो. भ्रमाला आलेला प्रत्यक्ष आकार म्हणजे अहंकार. खरा परमार्थ खऱ्या सद्गुरूंची भेट झाल्यावर सुरू होतो, तो सद्गुरूंची कृपा झाल्यावर तो पूर्ण होतो. परमार्थ हा कष्टाचा नसून युक्तीचा आहे हे समजण्यासाठी जीवनविद्येची नितांत गरज आहे. जनात पाहिजे अर्थ व मनात पाहिजे परमार्थ. अर्थाशिवाय संसार फाटका तर परमार्थाशिवाय संसार नटका. परमार्थाची तरुणांना गरज असतानाही तारुण्याच्या मस्तीत अशी गरज भासत नाही आणि उतारवयात जेव्हा गरज वाटते तेव्हा वेळ निघून गेलेली असते. साधनेचा दुष्काळ व शब्दज्ञानाचा सुकाळ यामुळेच परमार्थ सर्वत्र गोंधळ झालेला दिसून येतो. परमेश्वराचे निसर्ग नियम व त्याचे मानवी जीवनावर होणारे बरे वाईट परिणाम लक्षात घेऊन मानवी कल्याणासाठी स्वीकृत केलेली विचारधारणा म्हणजे धर्म. माणसातील माणुसकी जागृत करणे हाच खरा धर्म, तेच खरे आहे शिक्षण व तोच आहे मानवी जातीच्या सर्व समस्यांवरील खरा रामबाण उपाय.
राष्ट्र शत्रूंचे व समाज संकटाचे संपूर्ण निर्दळन हाच धर्म, तीच दया व अहिंसा, तीच. विश्वातील प्रत्येक माणूस हीच साक्षात परमेश्वरांनी निर्माण केलेली परमेश्वराची जिवंत मूर्ती आहे. या सत्याची जाणीव ठेवून जीवन जगण्यात खरी मूर्तीपूजा व खरा धर्म असून त्यात मानवी जातीचे कल्याण तर आहेच, शिवाय मानवजातीच्या सर्व समस्या सहज सोडविण्याचे सामर्थ्यसुद्धा त्यातच आहे. अशाच नवनवीन श्री सद्गुरू वामनराव पै यांच्या विचारांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आधीही काही विचार त्यांच्या आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे विचार सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तर तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, नक्की ऐका. चला तर मग भेटूयात अशाच नवीन विचारासोबत. धन्यवाद.